वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगम्. कलावज्ञजीवोद्धरार्थावतारं कलाकाङ्कतेजोधिकामोधिवक्त्रम् खलानीशवादापनोदायदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंदरूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ते, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ते. अदो राम तपोवनाधिगमनं हत्वा मृगं काञ्चनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीव संभाषणं वाली निर्दलनं समुद्रतरणं लंकापुरी दाहनं पश्चात् रावण कुंभकर्णहननं एतद्धि रामायणम्. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीव नेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं
प्रपद्ये.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथ मुख्यं श्रीराम दूतं शरणं प्रपद्ये।
श्री राम जय राम जय जय राम।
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 अवधपुरी के राजा राम।
अवधपुरी के राजा राम।
अवधपुरी के राजा राम।
अवधपुरी के राजा राम।
दशरथ के दुलारे राम।
दशरथ के दुलारे राम।
दशरथ के दुलारे राम।
दशरथ के दुलारे राम।
श्री जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम
जय जय राम.
रघुपति राघव राजा राम.
रघुपति राघव
राजा राम. रघुपति राघव राजा राम. रघुपति राघव राजा राम. पतित पावन सीताराम. पतित पावन सीताराम. पतित पावन सीताराम. पतित पावन सीताराम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
मंगल भवन मंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी. सीताराम चरित अति पावन, मधुर सरस परमित मन भावन. पुनि पुनि कितनि हो सुनि सुनाई, हिय की प्यास बुझत न बुझाई. जय सिया राम बोलो जय सिया राम, जय सिया राम बोलो जय सिया राम.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. स्वानंद सुखनिवासी श्री जोग महाराज की जय. सद्गुरु श्री विठ्ठल हरी महाराज की जय. धूपेश्वर भगवान की जय. सियावर रामचंद्र भगवान की जय. नमः पार्वती पतये. हर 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 महादेव.
राम कथा ससे किरण समान.
राम कथा ससे किरण समान.
संत चकोर करहि जेहि पाना.
संत चकोर करहि जेहि पाना.
राम कथा ससे किरण समाना.
राम कथा ससे किरण समाना.
संत चकोर करहि जेहि पाना.
संत चकोर करहि जेहि पाना.
करहि जेहि पाना. राम कथा शशि किरण समाना. राम कथा शशि किरण समाना.
भगवान धुपेश्वरांच्या या पावन दरबारामध्ये हनुमंतरायाच्या या पावन उपस्थितीमध्ये श्री रामप्रभूच्या या कथा मंदिरामध्ये आज रामकथेच्या निमित्ताने उपस्थित असणाऱ्या सर्व रामभक्तांना माझा प्रणाम. सज्जनानो, श्रीमती वत्सलाबाई साहेबराव रायपुरे यांच्या स्मरणार्थ श्री संतोषभाऊ रायपुरे व तेजरावभाऊ रायपुरे यांच्या वतीने व आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने गेल्या 5 दिवसापासून सुरू असलेल्या रामप्रभूच्या कथेचा आजचा हा 6वा दिवस आहे. हे कथारूपी वाक्पुष्प भगवतचरणी समर्पित करण्याच्या निमित्ताने आपण या ठिकाणी सगळे एकत्रित आहोत. रामरायाची कथा अगम्य आणि अपूर्व कथा आहे.
अनेक संत महात्म्यांनी ज्या रामप्रभूच्या कथेचा विचार केला त्या कथेचा विचार करण्याची संधी आज आपल्याला प्राप्त होते, हे आपलं परमभाग्य आहे. त्रेतायुगातील रामप्रभूच्या कथेचा आजही आपल्या जीवनाशी अत्यंत जवळचा संबंध आहे आणि म्हणूनच आपण या ठिकाणी प्रभूची कथा ऐकत आहोत. काही लोक असं म्हणतायत की ही कथा जुनी आहे, त्रेतायुगातली आहे, आज या कथेची काय गरज आहे? सज्जनानो, आपण जर रामप्रभूच्या कथेला जुनं म्हणत असाल तर आपल्याला सूर्याला सुद्धा जुनं म्हणावं लागेल. आपण जर या कथेला जुनं म्हणत असाल तर आपल्याला आकाशाला सुद्धा जुनं म्हणावं लागेल, गंगेला सुद्धा जुनं म्हणावं लागेल. गंगा जुनी आहे? नाही, आजही ती आपल्याला पवित्र करण्यासाठी सक्षम आहे. आजही <clears throat> खऱ्या अर्थाने प्रकाश देण्यासाठी सूर्य सक्षम आहे. आजही सूर्याच्याच प्रकाशामध्ये आपले व्यवहार चालत आहेत. सूर्य जसा नित्य नूतन आहे प्रकाश देण्यासाठी, आकाश जसं नित्य नूतन आहे अवकाश देण्यासाठी, गंगा जशी नित्य नूतन आहे आपल्याला शुद्ध करण्यासाठी, तशी रामकथासुद्धा नित्य नूतन आहे आपल्याला संदेश देण्यासाठी. म्हणून रामप्रभूची कथा ही मंदिरातील देवतेची कथा नाही, तर रामप्रभूची कथा ही प्रत्येक घराला मंदिर बनवणारी कथा आहे. जोपर्यंत बंधू आहेत, जोपर्यंत पती पत्नी आहेत, जोपर्यंत मायबाप आहेत, जोपर्यंत आपला प्रपंच आहे, मी म्हणेल जोपर्यंत हे जग आहे तोपर्यंत आपल्याला रामप्रभूच्या कथेची गरज आहे, गरज आहे. आणि म्हणून त्रेतायुगातील रामप्रभूच्या कथेचा आपण या ठिकाणी आजही विचार करत आहोत. आपण सगळेजण उपस्थित आहात. गेल्या काही वर्षापासून वारकरी शिक्षण संस्था चालवत आहेत आमचे हरिभक्तीपरायण कैलास महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे विद्यार्थीसुद्धा आहेत. आमचे महाराज कृष्णा महाराजच्या बाजूनं बसलेले गोपाळ महाराज, हां सोपान महाराज, हां सोपान महाराज उपस्थित आहेत. त्यांच्या मोठ्या भावाचं नाव आहे, दोन्ही महाराज आहेत ज्यांच्याकडे आम्ही 8 दिवस मुक्कामी होतो नांदुऱ्याला, ते अतुलभाऊ गावंडे अर्थात वकील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. बेलाडच्या कथेचा सगळा भार ज्यांनी आपल्यावर घेतला <laughs> आणि खरं म्हणजे आज जशी या ठिकाणी कथा आहे एवढाच मंडप बेलाडवाल्याने त्या ठिकाणी दिला होता आणि फार मोठा उत्सव बेलाडला याच्या अगोदर झाला. ते आमचे हरिभक्तीपरायण सुधाकर भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सगळेजण आहात. सगळ्यांची नावं जरी मला माहीत नसली तरी आपण सगळेजण अत्यंत प्रेमाने ऐकत आहात. आणि म्हणून <clears throat> आमचे कृष्णा महाराज, पंढरी महाराज, आपले पुंडलिक महाराज आणि त्याच्या पाठीमागे बसलेले एक महाराज रोज उपस्थित आहेत. आता खरं म्हणजे वक्ते आहेत, त्यांना काही कथा ऐकण्याची गरज नाही, तरीही या ठिकाणी आपण उपस्थित आहात. आमचे जुनारे साहेब नाही का, आणि आमचे संभारे साहेब हे तर आपल्या व्यवस्थेत आहे. हे दोघांची जोडी अशी आहे महाराज, जिथं कमी तिथं आम्ही, नाही तर कमी तिथं आम्ही. <laughs> अशा पद्धतीने आपण सगळेजण आहात आणि प्रेमाने ऐकतात ही कथा. आपण मी काही बाबा आपल्यासमोर फार मोठा समाज बसलेला आहे आणि आपण कथा करतो या भावनेतून मीही तुमच्याशी बोलत नाही आणि तुम्ही त्या भावनेतून खऱ्या अर्थाने ही कथा ऐकत नाही. आपण काय सगळे भागातलेच आहोत, आपण सखेही आहोत आणि आपण सोयरेही आहोत, सोयरे आहोत आणि सखेही आहोत. मग सोयरे जरा दिल्या घेतल्याचे असतात नाही का, सोयरे धायरे संपत्तीचे लोक नाही का, पण त्याहीपेक्षा आपण सखी आहोत. आपलं सख्यत्व आहे आणि हे सख्यत्व जोडून देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर त्या रामकथेने केलं, या कथा कीर्तनाने केलं. संतोष भाऊसुद्धा आमचे सोयरे आहेत, हो, आता ते आणखी जवळचे सोयरे झाले. <clears throat> आणि म्हणून आपण सगळेजण ही कथा सोयरे म्हणून ऐकत नाही असं मी म्हणेल, तुम्ही सखा म्हणून ही कथा ऐकताय. अत्यंत प्रेमाने ही कथा आपण ऐकत आहात. सज्जनानो, या कथेचा विचार करत असताना आपण इथपर्यंत आलो होतो की रामप्रभूचा वनवास कैकेयीने निश्चित केला. 14 बरस राम वनवासी असं कैकेयीने सांगितलं. वाजवत जा रामभाऊ, वाजवत जा. तुमची बासरी वाजली पाहिजे मधामधात. ते संगीताची एकदा सवय लागली ना, ते पेटी थांबली की काहीतरी थांबल्यासारखं वाटतं. ते सवय लावून घेतली आम्ही, काय करावं आता. <laughs> एखाद्या वेळेला श्रोते कमी असले चालते, पण हे चालू पाहिजे. असो, कैकेयीने रामप्रभूचा वनवास निश्चित केला, 14 वर्षाचा वनवास निश्चित केला. रामप्रभूने त्याचा स्वीकारही केला आणि सहज लीलया स्वीकार केला. हे महत्वाचं, सहज लीलया स्वीकार केला. आणि प्रभूच्या जीवनातला हा सरळपणा आपल्याला स्वीकारावा लागेल ना, कामी येईल आपल्या, कामी येईल. ज्या कैकेयीने रामप्रभूला 14 वर्षाचा वनवास दिला त्या कैकेयीला रामप्रभू जननी म्हणताय, हा सरळपणा नाही. आणि ज्या आनंदाने गादीवर बसणार होते त्याच आनंदाने वनवासात जाण्यासाठी सुद्धा निघतात, हा सरळपणा नाही. सुखदुःखे समे कृत्वा लाभा लाभो जया जयो, हे साधूचं लक्षण आहे, साधूचं लक्षण.
सहज लीला या वनवासामध्ये जाण्यासाठी माझे रामप्रभू तयार होते. आणि एक भाव अत्यंत महत्त्वाचा या ठिकाणी प्रभूने सांगितला की मा, किती मोठं केलंय मा मला तू, किती मोठं केलंय मला तू. तू भरताला गादी मागितली म्हणजे मला किती मोठं केलंय तू, किती मोठं केलंय. मी जर गादीवर बसलो असतो तर लोकांनी फक्त मला राजा म्हटलं असतं, राजा राजा म्हटलं असतं. पण माझ्या भरताला गादी मागितल्यामुळे मी फक्त राजा नाही झालो, मी राजाचा मोठा भाऊ झालो. किती मोठं केलंय मला. आणि म्हणून रामप्रभूचा वनवास सगळ्यांना माहीत होतो. कौशल्याला कोणी सांगण्याचं धाडस करत नाही. थोडं सिंहावलोकन करतोय आपण. कौशल्याला सांगण्याचं धाडस कोणी करत नाही, याचं कारण कौशल्या माय आहे, आई आहे. आईला अशा बातम्या सांगत नसतात. मुलाच्या अपघाताची बातमी सगळ्या गावाला जरी माहीत असली तरी आईला सांगण्याचं कोणी धाडस करत नाही. याचं कारण त्याचं प्रेत घरी आणण्याच्या अगोदर हिचं प्रेत पडलं तर काय करणार? माय आहे ना, माय आहे ना. आणि म्हणून कौशल्याला कोणी सांगत नाही. आणि कौशल्या मातेची आज्ञा घेतल्याशिवाय, दर्शन घेतल्याशिवाय तर मला वनवासामध्ये जाता येणार नाही. ज्या वेळेला रामप्रभू कौशल्याच्या सदनी जातात त्यावेळेला आनंदित आहे, बातमी माहीत नाही, राज्याभिषेकाचीच बातमी माहीत आहे, वनवासाची बातमी माहीत नाही. म्हणून अत्यंत आनंदाने कौशल्या माता त्या ठिकाणी रामप्रभूच्या डोक्याचं चुंबन घेते.
बार बार मुख चुंबते माता, नयन नेह जलु पुलकित गाता. गोद राखी पुनि हृदय लगाए, स्त्रवत प्रेम रस पयद सुहाए. बार बार मुख चुंबते माता, बार बार मुख चुंबते माता.
बार बार पुन्हा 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 राघवच्या डोक्याचं चुंबन घेते कौशल्या माता. किती उशीर केलाय राघव तू, किती उशीर केलाय. पुत्राच्या विजये पिता सुखावत जाय. पहिली कथा आम्ही आमच्या गावाजवळ असलेल्या पिंपळखुट्याला केली होती. वियोगी महाराजांची कथा सुद्धा तिथं झालेली आहे, फार जुनी. आमची आई यायची कथेला. आणि त्यावेळेला कथा काय, बस दोन होते बिचारे, एक तब्बलकरी होता, एक आपला पेटीवाला होता. आणि आम्ही कथा करायचो. कथा करण्यासाठी ते आम्ही पुस्तक शिवून घेतलं होतं, ग्रंथ असा, ती चौपाई आली पाहिजे म्हणून. आणि आई समोर बसून कथा ऐकायची. खूप दिवस झाले, खूप दिवस झाले.
आणि माझ्या लक्षात असं आलं की हे आई बाजूनं बसली पाहिजे कथा ऐकण्यासाठी. म्हणून मी सांगितलं की मा तू जरा बाजूला बस, तू असं समोर नको बसू. छोटेसे की लहानसे लोक असायचे, असं असायचे. मला म्हटले का रे मला पुढे बसू देत नाही तू, मी काय बिघडवलं तुझं? ते आपल्या इकडची भाषा आठीत बसीन मी, आठीत बसीन. अरे मा तू समोर बसली की मला कथा करता येत नाही. याचं कारण असं आहे मा, अरे जसा प्रसंग असला तसा भाव असला पाहिजे ना, तसा भाव असला पाहिजे, तसा प्रसंग असला तसा भाव असला पाहिजे. तू कोणताही प्रसंग असला तरी तुझे डोळे मला पाणावलेले दिसतात, कोणताही प्रसंग असला तरी कधी कधी ओठ थरथरत दिसतात आणि मला कथा नाही करता येत ना. प्रसंग वेगवेगळे असतात, एकच रस नसतो कथेमध्ये, सगळे रस असतात. त्यावेळेला तिला बोलता नाही आलं, पण तिचा भाव असा होता सांगण्याचा, अरे मला काय समजतं रे, तू कोणता प्रसंग सांगतो मला काय समजतं, मी खेड्यातली आहे, मी अडाणी आहे, मी अशिक्षित आहे, मला हे काहीही समजत नाही, मला फक्त एवढंच समजते की हे सगळे प्रसंग सांगणारा माझा मुलगा आहे, माझा मुलगा आहे, माझा मुलगा आहे. एवढंच. खूप दिवस झाले, एकदम पहिली कथा, पहिली कथा. कौशल्या मातेला ही बातमी माहीत नाही, सांगण्याचं कोणी धाडसही करत नाही. कौशल्या माता पुन्हा पुन्हा राघवच्या डोक्याचं चुंबन घेते. कौशल्या मातेला रामप्रभू समजावून सांगतात, आईशी बोलत असताना शब्दाचा बचाव करतात. आपल्यावर किती कर्ज आहे हे बाईला नक्की सांगा, खर्च कमी होईल घरातला. आपल्यावर किती कर्ज आहे हे बाईला नक्की सांगा, पण चुकूनही आईला सांगू नका, ती झोपणार नाही, झोपणार नाही. या महाराज किती उशीर केलाय राघव, तू लवकर तयार व्हायचं आहे तुला. आईला समजून सांगतायत प्रभू. आणि आईला सांगितल्यानंतर वनवासी बातमी ज्यावेळेला कौशल्या मातेला समजते त्यावेळेला कौशल्या राघवचा हात आपल्या हातामध्ये घेते आणि म्हणते, राघव मी नाही जाऊ देणार तुला वनवासामध्ये, मी नाही जाऊ देणार. माझा भरत गादीवर बसला तरी चालेल, तो माझाच मुलगा आहे. माझे दोन जसे नेत्र आहे तसा भरत आणि राघव आहे मला. माझा भरत गादीवर बसला तरी चालेल, त्यासाठी तुला वनवासात जाण्याची काय गरज आहे दादा, तुला काय वनवासात जाण्याची गरज आहे? तुझ्या वडिलाने जरी तुला वनवास दिला असेल तर ती माय आहे मी तुझी, मी नाही जाऊ देणार तुला वनवासामध्ये, नाही जाऊ देणार. जावं लागेल मा, जावं लागेल. मी वनवासामध्ये जावं ही फक्त माझ्या वडिलाचीच आज्ञा आहे असं नाही, माझ्या आईची सुद्धा इच्छा आहे. मी बोललो होतो की जिने वनवास दिला तिला माझी आई म्हणण्याची पद्धत रघुकुलामध्ये आहे, म्हणून रघुकुलाची कथा आजही जिवंत आहे, आजही जिवंत आहे, आजही जिवंत आहे.
आईसहित वडिलाची आज्ञा ज्यावेळेला वनवासात पाठवायची आहे असं समजल्यानंतर मात्र कौशल्या माता त्या ठिकाणी विचार करते. आणि हा विचार अत्यंत महत्त्वाचा आहे, आतासाठी सुद्धा महत्त्वाचा आहे, या घडीसाठी सुद्धा महत्त्वाचा आहे. महाराज, कौशल्या मातेने जो विचार केलाय म्हणून तर कथा जुनी नाही ना, म्हणून तर कथा सूर्यासारखी प्रकाश देते ना, म्हणून तर कथा आकाशासारखा अवकाश देते ना, म्हणून तर कथा प्राणवायू देते ना आपल्याला, म्हणून तर कथा गंगा म्हणतोय ना मी. याचं कारण आजही महत्वाचं आहे. कौशल्या माता, कौशल्या मातेच्या समोर एका बाजूने स्नेह उभा राहतो, एका बाजूने धर्म उभा राहतो. स्नेह म्हणजे राघव, धर्म म्हणजे वनवास, धर्म म्हणजे वनवास, स्नेह म्हणजे राघव. या राघवचा विचार जर मी केला तर माझ्या रघुकुलातला धर्म जातो. रघुकुलातला धर्म आहे प्राण जाई बरू बचन न जाई, हा रघुकुलातला धर्म जातो. मी स्नेहाचा विचार करू आता का धर्माचा विचार करू, काय करू मी?
धर्म स्नेह उभय मती घेरे.